हार्ट अटॅक कधीच येणार नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या 5 गोष्टी तुम्ही नक्की करा. चाळीशीनंतरही तुमचे हृदय निरोगी राहील. हृदय निरोगी ठेवण्यासाठी दैनंदिन दिनचर्येमध्ये काय पाळले पाहिजे ते सांगितले आहे. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये जीवनशैलीसोबतच खाण्याच्या सवयी देखील पूर्णपणे अशा बदलल्या आहेत, ज्यामुळे आरोग्याशी संबंधित अनेक समस्या निर्माण होत आहेत. ज्या समस्या पूर्वी वाढत्या वयात अस्वस्थ जीवनशैली आणि खाण्याच्या वाईट सवयींमुळे त्रास देत असत, त्या आता खूप लहान वयातच लोकांना अनारोग्य प्रदान करत आहेत. आजच्या काळात मोठ्या संख्येने लोक लहान वयातच हृदयाशी संबंधित समस्यांनी ग्रस्त आहेत. लहान वयातच अनेकजण हृदयविकाराचा झटका आणि मृत्युमुखी जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये हृदयाच्या आरोग्याची विशेष काळजी आपण घेतली पाहिजे. हृदयाच्या आरोग्यासाठी जीवनशैलीत बदल, खाण्याच्या आरोग्यदायी सवयी व योग्य रीतीने शारीरिक हालचाली यांचे शिस्तीने पालन करणे महत्त्वाचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या 5 गोष्टी तुम्ही नक्की करा. त्या पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, संतुलित आहार. निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी संतुलित आहार खूप फायदेशीर ठरतो. संपूर्ण धान्य, ओट्स, फळे व भाज्या यांसारखे फायबरयुक्त पदार्थ खा. त्याशिवाय तुम्ही सफरचंद, संत्री, ब्रोकोली व गाजरसुद्धा खाऊ शकता. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी मदत मिळते, कारण उच्च कोलेस्ट्रॉल हे हृदयविकाराच्या मुख्य कारणांपैकी एक आहे. ऑलिव्ह ऑइल, ॲव्होकॅडो इत्यादी वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवत असतात. नंबर 2, व्यायाम. दैनंदिन दिनचर्येत व्यायाम केल्याने शरीर सक्रिय राहतेच, त्याशिवाय अनेक आजारांपासूनही बचाव होतो. आठवड्यातून किमान 150 मिनिटे व्यायाम करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही चालणे, पोहणे, सायकलिंग असे व्यायामसुद्धा करू शकता. त्याशिवाय तुम्ही 75 मिनिटे धावणे किंवा ॲरोबिक्ससारखे गतिमान व्यायाम देखील करू शकता. व्यायामामुळे रक्तदाब कमी होतो आणि हृदयाच्या स्नायूंना बळकटी मिळते. शरीराचे वजन नियंत्रित करण्यासाठी देखील ते प्रभावी आहे. नंबर 3, वजन नियंत्रण. शरीराचे वजन हृदयरोगाचा धोका मोठ्या प्रमाणात वाढवते. बॉडी मास इंडेक्स 18.5 ते 24.9 दरम्यान असावा. वजन कमी करू इच्छिणाऱ्यांनी त्यांच्या कॅलरीजच्या सेवनाकडे लक्ष दिले पाहिजे. गोड आणि तळलेले पदार्थ खाणे टाळा. दररोज 30 ते 40 मिनिटे चाला. कंबर ते नितंब हे प्रमाण पुरुषांसाठी 0.9पेक्षा कमी आणि महिलांसाठी 0.85पेक्षा कमी असणे योग्य मानले जाते. नंबर 4, रक्तदाबावर लक्ष ठेवा. जर रक्तदाब 120 80 mmHgपेक्षा जास्त असेल तर हृदयरोगाचा धोका वाढतो. रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी मिठाचे सेवन कमी केले पाहिजे. दररोज 5 ग्रॅम ते 1 चमचा मीठ पुरेसे आहे. ध्यानधारणा आणि योगामुळे ताण कमी होण्यास आणि रक्तदाब नियंत्रित होण्यास मदतच होते. नंबर 5, पुरेशी झोप. पुरेशी झोप न घेतल्याने हृदयरोगाचा धोका 20% वाढतो. हृदयाच्या आरोग्यासाठी दिवसातून 7 ते 8 तास झोप घेणे आवश्यक आहे. दररोज एकाच वेळी झोपा आणि उठा. तुमची खोली अंधारी आणि शांत ठेवा. झोपण्यापूर्वी कॅफीन आणि मोबाईल फोनचा वापर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा.